तर मंडळी, आज करूयात क्रिसमस स्पेशल प्लम केक. त्यासाठी ना काजू, बदाम, दोन प्रकारच्या किशमिश, पिस्ता, अक्रोड, मगजबी, टुटी फ्रुटी हे सर्व काढून घेतलं आहे. मोसंबीच्या ज्यूसमध्ये टाकायचा आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. प्लम केकमध्ये ना जास्त प्रमाणातच हे जे नट्स आहे टाकल्या जाते. कढईमध्ये साखर टाकून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट झालं एकदाचं की थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं कॅरमलाइज करायचं आहे. हे जे साखर आहे कॅरमलाइज करून घ्यायची आहे. आता गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. गॅसवरती एक भांडं ठेवून त्यामध्ये चाळणी ठेवली आणि हीट होण्याकरिता दहा मिनिटासाठी ठेवलं आहे. बाउलमध्ये दूध, तेल आणि व्हॅनिला एसेन्स टाकून घेतलं. चाळणी ठेवून मैदा, मिल्क पावडर टाकून गाळून घेतला आहे. आता हे सगळं ना एकत्र करून घेऊया आणि त्यामध्ये जो कॅरमल गार होण्यासाठी ठेवला होता तो टाकत थोडं थोडं टाकत जायचं आहे, एकत्र करत जायचं आहे. नंतर जे आपण नट्स भिजवण्याकरिता ठेवले होते ते नट्ससुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छान एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर ना बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि थोडंसं मीठ टाकून ना ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावरती पाणी टाकायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्याआधी ना जे भांड्यामध्ये आपण केक शिजवणार आहोत ते भांडं रेडी करून ठेवायचं. त्यामध्ये हे जे बेस आहे टाकून घ्यायचं आहे. सजावटीसाठी तुम्ही काही वरतून टाकू शकता. हीट केलेल्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. झाकण लावून पन्नास ते साठ मिनिटांसाठी हा जो केक आहे बेक करायचा आहे. मस्त असा केक झालेला आहे. काटा मोकळा करून केक जो आहे काढून घ्यायचा. फ्लफीनेसपणा तुम्ही बघू शकता किती झालेला आहे, फ्लफी फ्लफी. नक्की ट्राय करा. Thank you.